23 ऑगस्टची अपडेट आपल्या समोर आलेलं आहे. अंगणवाडी सेविका मदतनीस ताईंच्या मानधनामध्ये वाढ होणार आहे. तर बघा, नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुम्हाला सर्वांचं आपल्या Active Karishma YouTube चॅनलमध्ये. अंगणवाडी सेविका मदतनीस ताईंसाठी आनंदाची आणि महत्त्वपूर्ण बातमी आपल्या समोर आलेली आहे. अंगणवाडी सेविकांसोबत मदतनीसांच्या मानधनामध्ये वाढ होणार आहे, ही गोष्ट खरी आहे. अंगणवाडीमध्ये जर पाळणाघर सुरू केले तर अंगणवाडी सेविकांसोबत मदतनीसांच्या सुद्धा मानधनामध्ये वाढ होणार आहे. ती वाढ कशा पद्धतीने होणार हे सर्व सविस्तरपणे पाहण्यासाठी आपल्याला हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. शासनाचं नवीन आलेलं परिपत्रक आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत, त्यामुळे कोणीही व्हिडिओला स्किप न करता पूर्णपणे हा व्हिडिओ पहा.
बघा, शासनाचे हे परिपत्रक आलेले आहे. दिनांक बघा 21 ऑगस्ट 2025चे हे परिपत्रक आहे. पाळणा या योजनेच्या अंमलबजावणी संदर्भात मार्गदर्शक सूचना आलेल्या आहेत. केंद्र शासनाने सूचनांप्रमाणे पाळणा ही योजना ज्या ग्रामीण आणि शहरी भागातील कामगार महिलांना महिन्यातून किमान 15 दिवस किंवा वर्षातून 6 महिने काम मिळते व ज्यांच्या मुलांना घरी सांभाळण्यासाठी कोणी नाही अशा 6 महिने ते 6 वर्ष वयोगटातील बालकांसाठी सुरू करण्यात येत आहे. म्हणजे पाळणा घर हे अशा महिलांच्या मुलांना भेटणार आहे ज्या महिला काम करत आहेत, त्या महिलांच्या घरी मुले सांभाळण्यासाठी कोणीसुद्धा नाही, अशाच फक्त बालकांना पाळणाघरांचा लाभ भेटणार आहे. तर बघा, पाळणाघरांची उद्दिष्टे 1 नंबरचं काय आहे जाणून घेऊया. नोकरी करणाऱ्या मातांच्या 6 महिने ते 6 वर्ष बालकांसाठी डे केअर सुविधा प्रदान करणे, बालकांचे पोषण, आरोग्य स्थिती सुधारणे, बालकांच्या शारीरिक, बौद्धिक आणि सामाजिक विकासाला सर्वांगीण प्रोत्साहन देणे, चांगल्या बालसंगोपनासाठी पालक सांभाळकर्त्यांना शिक्षित आणि सक्षम करणे. पुढचं बघा, पाळणाघरामध्ये आवश्यक असणाऱ्या सोयीसुविधा कोणत्या? तर बघा, झोपण्याच्या सुविधांसह डे केअर सुविधा पाळणाघरामध्ये असणार आहे. तसेच 3 ते 3 वर्षाखालील बालकांसाठी पूर्व उद्दीपन म्हणजे स्टिम्युलेशन आणि 3 ते 6 वर्षांच्या बालकांसाठी पूर्वशालेय शिक्षण असणार आहे. पूरक पोषण आहार भेटणार आहे. वाढीचे नियंत्रण व संनियंत्रणसुद्धा होणार आहे. आरोग्य तपासणी आणि लसीकरणसुद्धा पाळणाघरामार्फत केले जाणार आहे. पाळणाघराचे स्थान आणि सोयीसुविधा कशा पद्धतीने असणार बघा. केंद्र शासनाच्या सूचना विचारात घेऊन पाळणाघरे सुरू करण्यात यावे. पाळणाघराची जागा ही पुरेशी असावी. साधारणपणे स्वयंपाकघर आणि बालकांना खेळण्यासाठी हॉल अशा किमान 2 खोल्यांचे असावे. त्यात प्रति बालक 6.8 चौरस फूट याप्रमाणे खेळण्यासाठी पुरेशी जागा असावी.
पाळणा स्वच्छ, हवेशीर व प्रकाशमय असावे. वीज पुरवठा उपलब्ध असणे आवश्यक आहे. म्हणजे याच ठिकाणी पाळणाघरे होणार आहेत. पाळणामध्ये नियमित पिण्याच्या पाण्याची, बालस्नेही शौचालय, वीज इत्यादी भौतिक सुविधा केंद्र शासनाच्या सूचनेप्रमाणे उपलब्ध असावेत. तसेच बघा, पाळणाघरातील बालकांना दिल्या जाणाऱ्या अन्नामध्ये पुरेसे पोषण मूल्य असणे आवश्यक आहे. याकरिता 3 वेळा आहार त्यांना दिला जाणार आहे. त्याच्यामध्ये सकाळचा नाश्ता, दुपारचं जेवण आणि संध्याकाळचा नाश्ता याचा समावेश असणार आहे. 3 ते 6 वर्ष वयोगटातील बालकांना जे लाभार्थी आहेत त्यांना अंगणवाडीतील सकाळचा नाश्ता व दुपारचे जेवण व पाळणा निधीतून संध्याकाळचा नाश्ता, ज्यामध्ये दूध, अंडी, केळी, स्थानिक उपलब्धतेनुसार इतर फळे याचा समावेश असणार आहे. म्हणजे बघा, 3 ते 6 वर्ष वयोगटातील जी बालके आहेत त्या बालकांना अंगणवाडीमध्ये तर आपण नाश्ता आणि दुपारचं जेवण देतोच, पण पाळणाघरामध्ये जर ती मुलं ॲड झाली तर त्या मुलांना संध्याकाळचं सुद्धा जेवण याच्यामध्ये देण्यात येणार आहे. 7 नंबरचा ऑप्शन बघा, 6 महिने ते 3 वर्ष वयोगटातील लाभार्थ्यांना सकाळचा नाश्ता, दुपारचे जेवण घरपोच आहार THRमधून व पाळणा निधीतून संध्याकाळचा नाश्ता ज्यात दूध, अंडी, केळी, स्थानिक उपलब्धतेनुसार इतर फळे यांचा समावेश असणार आहे. पाळणामधील बालकांचे वजन महिन्यातून एकदा घेऊन त्याबाबतची विहित पद्धतीची नोंदसुद्धा ठेवायची आहे. पाळणामध्ये नोंदणी केलेल्या सर्व बालकांची आरोग्य तपासणी सरकारी रुग्णालयातील नोंदणीकृत वैद्यकीय व्यावसायिक डॉक्टरांनी दर 3 महिन्यातून एकदा केली पाहिजे. 10 नंबरचा ऑप्शन बघा, पाळणामध्ये आवश्यक ते प्रथमोपचार साहित्य असावे, तसेच त्याची नोंदीसुद्धा ठेवणे आवश्यक आहे. 11 नंबरचा ऑप्शन बघा, खेळाचे अत्यावश्यक साहित्य आणि अनौपचारिक पूर्वशालेय शिक्षणासाठी अध्यापन शिक्षण साहित्य जे बालकांद्वारे थेट हाताळले जाऊ शकते ते बालकांच्या गरजा पूर्ण करण्यासाठी उपलब्ध करून दिले पाहिजे. तसेच बघा, 12 नंबरचा ऑप्शन बघा, पालकांनी रीतसर बालकांचे नाव आणि नोंदणी फॉर्म पाळणा सेविका, पाळणा मदतनीसांकडे नोंदणी केल्याची माहिती उपलब्ध असणे आवश्यक आहे. या व्यतिरिक्त पाळणा सेविका मदतनीस यांनी मूलभूत नोंदी जसे की उपस्थिती, आहार वाटप, लसीकरण इत्यादी ठेवणे आवश्यक आहे. लाभार्थी बालकांचा व त्यांच्या पालकांचा आधार क्रमांक, इतर तपशिलांबाबतची नोंद ठेवण्यात यावी असं म्हटलेलं आहे.
तर बघा, आता आपण पाळणाघरांची कार्यपद्धती कशी आहे जाणून घ्या. बघा, पाळणाघरांची कार्यपद्धती कशा पद्धतीत असणार? पाळणा सेविका व मदतनीस यांची नेमणूक शासन निर्णय 13/10/2024 अन्वये गठीत केलेल्या जिल्हास्तरीय समितीने बाह्य स्रोताद्वारे करावी. त्यानुसार बाह्य स्रोताद्वारे नियुक्त करण्यात येणाऱ्या पाळणा सेविका आणि मदतनीस यांचे केंद्र व राज्य हिश्श्यातून देण्यात येणाऱ्या मानधनाव्यतिरिक्त बाह्य स्रोताच्या सेवा शुल्क, टॅक्स इत्यादी बाबींचा खर्च हा सदर योजनेच्या राज्यहिश्श्यातून भागवण्यात यावा. तथापि बाह्य स्रोताच्या नियुक्तीच्या अनुषंगाने सेवा शुल्क व अन्य अनुषंगिक बाबी याकरिता शासनाने वेळोवेळी विहित केलेल्या नियमांचे पालन करणे बंधनकारक राहील. 2 नंबरचा ऑप्शन बघा, पाळणा घरात दिल्या जाणाऱ्या आहाराचे व्यवस्थापन नियोजनामध्ये पाळणा सेविका व मदतनीस यांनी अंगणवाडी सेविका व मदतनीस यांनी मदत करावी. म्हणजे पाळणा सेविका मदतनीसांना अंगणवाडी सेविका व मदतनीस यांनी मदत करायची आहे. तसेच पाळणा समितीने सुद्धा याचे नियंत्रण करायचे आहेत. पाळणा सेविकेची किमान पात्रता 12वी उत्तीर्ण आवश्यक आहे आणि पाळणा मदतनीसांची 10वी उत्तीर्ण आवश्यक आहे. ही पात्रता असलेली कोणतीही योग्य व्यक्ती उपलब्ध नसल्यास सूट देण्यात यावी. तथापि कोणत्याही परिस्थितीत सदरची पात्रता अनुक्रमे 10वी आणि 7वीपेक्षा कमी असू नये असं म्हटलेलं आहे. तर बघा, आता आपण जाणून घेऊया की पाळणा घरातील सेविका मदतनीसांना किती मानधन भेटणार. बघा, नियुक्तीच्या वेळेस पाळणाघरातील सेविका मदतनीसांचं वय 20 ते 45 वर्षे असणे आवश्यक आहे. तसेच पाळणा सेविका आणि मदतनीस यांची नेमणूक करण्याअगोदर त्यांना पोलिसांकडून चरित्र पडताळणीचे प्रमाणपत्र व वैद्यकीय प्रमाणपत्र सादर करणे आवश्यक आहे. पाळणामधील सेविका व पाळणा मदतनीस यांना प्रतिमाह तसेच संबंधित अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना प्रतिमाह खालीलप्रमाणे प्रोत्साहन भत्तासुद्धा लागू होणार आहे. म्हणजे अंगणवाडी सेविका व मदतनीसांना सुद्धा प्रोत्साहन भत्ता भेटणार आहे. तसेच अंगणवाडीमध्ये ज्या पाळणा सेविका आहेत, पाळणा मदतनीस आहेत यांना त्यांचं सेपरेट मानधन भेटणार आहे. सोबतच ज्या अंगणवाडीमध्ये पाळणाघर उभारण्यात आले आहे त्यातील अंगणवाडी सेविका व मदतनीसांना सुद्धा मानधन भेटणार आहे असे इथं म्हटलेलं आहे. तर बघा, अंगणवाडी सेविकेंना केंद्राकडून 900 रुपये आणि राज्याकडून 600 रुपये म्हणजे अंगणवाडी सेविकेंना 1500 रुपये प्रोत्साहन भत्ता भेटणार आहे. जर पाळणाघर त्याच अंगणवाडीच्या याच्यामध्ये जर उपलब्ध झालं तर तेथील अंगणवाडी सेविकेला 900 आणि 600 एकूण 1500 रुपयाचा प्रोत्साहन भत्ता भेटणार आहे. अंगणवाडी मदतनीसांना केंद्राकडून 450 आणि राज्याकडून 300 एकूण 750 प्रोत्साहन भत्ता भेटणार आहे.
हे झालं अंगणवाडी सेविका मदतनीसांना जे वाढीव मानधन भेटणार त्याचं. आता ज्या पाळणा म्हणून सेविका लागणार आहेत त्या नवीन पदभरती होणार आहे. त्याच्यामध्ये पाळणा सेविकांना केंद्राकडून 3300 व राज्याकडून 2200 एकूण 5500 मानधन भेटणार आहे. पाळणा मदतनीस यांना केंद्राकडून 1800 आणि राज्याकडून 1200 एकूण 3000 एवढं मानधन भेटणार आहे. इथं अंगणवाडी सेविका व मदतनीसांचा जास्त फायदा होणार आहे, कारण की अंगणवाडी सेविकेंना अगोदरचं 13,000 मानधन प्रोत्साहन भत्ता सोडून अगोदरचं 13,000 मानधन प्लस हे 1,500 म्हणजे 14,500 अंगणवाडी सेविकेंना इथं मानधन भेटणार आहे. अंगणवाडी मदतनीसांना अगोदरचे 7,500 प्लस हे 7,750 रुपये हे भेटणार आहे. अशा पद्धतीने हे मानधन भेटणार आहे. तर बघा, अंगणवाडी सेविका अंगणवाडी मदतनीस यांच्या हे जे मानधन भेटणार आहे त्याच्या संदर्भात त्यांना काही कर्तव्य व जबाबदारीसुद्धा पार पाडावी लागणार. त्या जबाबदारी आणि कर्तव्य कोणती हे जाणून घेऊया. अंगणवाडी सेविका ही पाळणाची नियंत्रण म्हणून काम करण्याची जबाबदारी पार पाडणार आहेत. अंगणवाडी सेविकेंनी नियमितपणे पाळणाघरावर नियंत्रण ठेवायचं आहे. तसेच पाळणा सेविकेला ज्या नोंदी ठेवायच्या असते त्या नोंदी ठेवण्याबाबतचे मार्गदर्शन करायचे आहे आणि त्यांना मदत करायची आहे. अंगणवाडी मदतनीसांना बघा प्रोत्साहन भत्ता भेटणार आहे, परंतु त्याच्यासाठी सुद्धा त्यांना काम करावं लागणार आहे. अंगणवाडी मदतनीसांना अंगणवाडी मदतनीस पाळणा व्यवस्थित चालवत आहेत की नाही याच्यावर लक्ष ठेवायचं आहे, त्यांना मदत करायची आहे. अंगणवाडी सेविकेने पाळणा संदर्भात दिलेल्या सूचनांचं पालन करायचं आहे. तर बघा, या पद्धतीने अंगणवाडी सेविका व मदतनीस यांनी ही सर्व कामे पार पाडायची आहे. तसे बघा, पाळणा सेविका व पाळणा मदतनीस यांच्यासुद्धा कर्तव्य जबाबदाऱ्या खूप महत्त्वाच्या आहे. अंगणवाडी सेविकेंच्या नियंत्रणाखाली पाळणा सेविकेने सर्व कर्तव्य करायचे आहेत. पाळणामधील बालकांचे पालनपोषण करण्यासाठी योग्य आहार द्यायचा आहे. लाभार्थी बालकांच्या आवश्यक नोंदी ठेवायच्या आहेत, त्यांची वजन उंची भरायची आहे. एखादा लाभार्थी जास्त कालावधीसाठी अनुपस्थित असेल तर पालकांची भेट घ्यायची आहे. पाळणा समितीची सदस्य सचिव म्हणून पाळणा सेविकेने आवश्यक ती सर्व कामे करायची आहेत. पाळणा लाभार्थ्यामध्ये पाळण्यामधील लाभार्थ्या बालकांना उपलब्ध करायच्या सोयीसुविधा ह्या आपण वर पाहिलेल्या आहेत त्याचप्रमाणे आहेत. अंगणवाडी सेविका व मदतनीस व पर्यवेक्षिका यांच्या सहाय्याने बालकांच्या वाढीच्या नोंदी ठेवायच्या आहेत, निरीक्षण करायचं आहे. वजनात अतिवाढ, घट स्थिर असल्यास पालक व पर्यवेक्षिका डॉक्टरांच्या निदर्शनास आणणे, त्याबाबत पालकास अवगत करणे इत्यादी सर्व सूचना आहेत.
तर बघा, अशा पद्धतीने ही अंगणवाडी सेविका व मदतनीस ताईंसाठी खूप महत्त्वपूर्ण परिपत्रक आपल्या समोर आलेलं आहे. आपण या व्हिडिओच्या माध्यमातून अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना कशा पद्धतीने जर तिथं पाळणाघर जर सुरू झालं तर अंगणवाडी सेविका मदतनीसांना कशा पद्धतीने त्यांचा फायदा होणार हे सुद्धा सर्व सविस्तरपणे पाहिलेलं आहे. हा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे. जास्तीत जास्त अंगणवाडी ताईंना शेअर करा आणि अशाच फक्त अंगणवाडी संदर्भात नवनवीन अपडेटसाठी आणि माहितीसाठी तुम्ही आजच आपल्या Active Karishma यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओसाठी एक लाईक नक्कीच करा. धन्यवाद.